दोन हजार चोवीस विधानसभा निवडणूकचे निकाल महाराष्ट्र राज्यामध्ये अविश्वसनीय अविश्वसनीय असे लागले आहेत. हे निकाल बघता सबंध महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महंगाई, बेरोजगारी, त्याचबरोबर धान्याला भाव नाही, इतर मोठ्या प्रमाणामध्ये परिस्थिती असताना देखील महाविकास आघाडीच्या बाजूने जनतेने कौल दिला नाही. किंबहुना फार मोठे नेते जे आठ आठ नऊ नऊ वेळा निवडून आलेले आहेत असे देखील महाविकास आघाडीचे नेते पराभूत झाले आहेत. शेवटी जनतेने दिलेला कौल तो मान्यच करावा लागतो. मला Khamgaon मतदारसंघामध्ये ज्या मतदार बांधवांनी, भगिनींनी मला मतदान दिले त्यांचं मी मनापासून ऋणी राहील व सदैव विरोधी पक्ष म्हणून त्यांचा आवाज म्हणून त्यांच्या सर्व समस्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध राहील. निवडून आलेले इथे भाजपचे उमेदवार आकाश फुंडकर त्यांचं देखील मी या ठिकाणी अभिनंदन करतो. निवडणुकीमध्ये किंवा कुस्तीमध्ये एक पैलवान हारतो किंवा जिंकतो, म्हणून महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मनापासून मेहनत घेतली तरी देखील आपल्याला अपेक्षित यश मिळू शकलं नाही. म्हणून या पराभवाला जिव्हारी न लागू देता परत समाज कार्यामध्ये आपण सक्रिय सहभाग घ्यावा व यश असो की अपयश असो, तो जो पचवतो तो खरा जनसेवक असतो. म्हणून सर्वांनी शांततेनं, कोणत्याही प्रकारची शांतता भंग होणार नाही याची देखील आपण सर्वांनी दक्षता घ्यावी.